Gondia जिल्ह्यात प्रगती बहुउद्देशीय संस्था खमारी आणि करंजेकर College of Engineering and Management यांच्या संयुक्त विद्यमानाने बिझनेस आयडिया कॉम्पिटिशन या नाविन्य कार्यक्रमाचे आयोजन भवभूती रंगमंदिर, गोंदिया येथे आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सोमदत्त करंजेकर, वैनगंगा बहुउद्देशीय संस्था साकोलीचे अध्यक्ष, गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल, सभापती कृषी आणि पशुसंवर्धन विभाग सोनुभाऊ कुथे, निलेश मोहने, C A Deepak Singh sir, Manju Katre madam उपस्थित होते.
कि इस दृष्टि से आगे बढ़ सके, तो मेरे को लगता है कि अपना प्रशिक्षण आज सही मामले में सफल होगा। तो निश्चित तौर पे आप विचार कीजिए, कोई अड़चने आती है इनसे मार्गदर्शन लीजिए, मेरे पास में आइए, हम इन सब बातों पर विचार करेंगे और निश्चित तौर पर आपको अपना सहकार्य करूंगा। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।
What is the innovative component in your business?
Innovative component is just like the way of our working, sir. Uh, because like you also see, boAt is there in the market. It is like it's just a headphone company, but the way they are offering, they have made the customers, uh, uh, they have given comfort to their customer. So they, it's nothing but another headphone company only, but the way that
आपलं पूर्ण नाव बोला.
हॅलो, नमस्कार. माझं नाव आयुष्कांत नरेंद्र काले. मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक गोंदियाचा विद्यार्थी आहे. आजचा हा जो कार्यक्रम गोंदिया एंटरप्रेन्योरशिप कॉन्क्लेव्ह हा खूप छान होता. भरपूरसं छान शिकायला भेटलं आणि मी माझं त्याच्यात मी आपला न नवीन मला आपल्या उद्योग कसा सुरू करता येईल आणि उद्योग सुरू केल्यानंतर आपले का अडचणी पड पार पडल्या तर आपण कसं त्याला त्याच्यातून मोकळं व्हायचं आणि आपले सी ए सरांनी पण भरपूर आपल्याला चा- चांगले चांगले आम्हाला नॉलेज दिले, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
नवीन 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 काय शिकलाय आजच्या कार्यक्रमातून?
प्रोग्राम बहुत ही अच्छा था, मुझे सेकंड प्राइज़ मिला और ये बहुत यूनिक आइडिया जो गोंदिया में फर्स्ट टाइम हुआ है और मैं चाहती हूँ कि ऐसे और प्रोग्राम होए और ऑल the arrangements बहुत अच्छे थे। Thank you so much. ये प्रोग्राम और ज़्यादा से ज़्यादा गोंदिया में होने चाहिए।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.